गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी महायुतीचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार आले होते. यावेळी महिलांनी मोठा सहभाग नोंदवला होता. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईला जात असताना विमानतळाजवळ हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाकडून जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांना उमेदवारी द्यावी असे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. तसेच रवींद्र माने यांचे काम इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार सुरू आहे व त्यांच्या नावाला पसंतीही आहे. त्यामुळे महायुतीकडून रवींद्र माने यांना उमेदवारी मिळावी याची मागणी केली आहे. तसेच शंभर सव्वाशे कार्यकर्त्यांनी यावेळी मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्यात आला होता. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान केला जाईल अशी ग्वाहीही दिली. शिवसैनिकांना शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. रवींद्र माने म्हणजे एक शिवसैनिक म्हणून त्यांची गेल्या चार वर्षापासून ओळख निर्माण झाली. खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र माने यांची वाटचाल सध्या सुरू आहे. तर इचलकरंजी विधानसभेला एक चांगला उमेदवार व आमदार निवडून विधानसभेत जाईल असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी दिलाय.